नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे माघ पौर्णिमा. ही अत्यंत शुभ तिथी मानली जात आहे, कारण यंदा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे. या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास आणि विशेष पूजा केल्याने जबरदस्त लाभ मिळतो असं मानलं जातं. या मा या महासंयोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान आणि महाकुंभ मेळा अधिक शुभ फलदायी ठरणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, महालक्ष्मी आणि चंद्रदेवाची पूजा केल्याने धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मनशांती मिळते अशी मान्यता आहे. चला तर मग कोणते अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक शुभ फलदायी ठरू शकतात आणि कोणत्या मंत्राचा जप या दिवशी करावा यासंबंधी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदी स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं असं म्हणतात. असं केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की याच दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धीही प्राप्त होण्यास मदत होऊ शकते असं सांगितलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये माघ पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आधी जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बा बावीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. त्याचबरोबर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नान दानाचं विशेष महत्त्व आहे. आता माघी पौर्णिमा एवढी विशेष का आहे, तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. म माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना केल्यानं सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. शिवाय हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलं गेलं की जगाची पालनकर्ता गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगे स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. शिवाय गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं म असं मानलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची आणि भगवान महादेवांचे विशेष अधिकार प्राप्त होतात. माघ पौर्णिमा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे विशेष फलदायी ठरू शकतात. म्हणूनच धनलाभ, पितृदोष निवारण, पुत्रप्राप्ती आणि मनशा शांतीसाठी काही प्रभावी उपायसुद्धा आपण बघूया. माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. मात्र जी लोक गंगा स्नान करू इच्छित असाल पण जे शक पण ते शक्य नसेल तर घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून अंघोळ करावी आणि गंग गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करावा. यामुळे गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. शिवाय गंगा स्नानानंतर तुळशी समोर तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा. यावेळी माता लक्ष्मीचंही ध्यान करावं. यामुळे पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. त्यानंतर या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, तांदूळ, मूग, तीळ, आंबट पदार्थ, कपडे आणि गूळ दान करावे. ज्यांना हे करणं शक्य नसेल त्यांनी गरजूंना भोजन द्यावं. यामुळे पितृदोष आणि अडचणी दूर होतात. शिवाय माघी पौर्णिमेच्या ध दिवशी धनवृद्धीसाठी करायचा उपाय आणि लहान आणि महालक्ष्मीची साधना म्हणजे संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीसाठी तुपाचा दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गव्हाच्या पिठाचा दिवा लावावा आणि अशा पद्धतीने दीपदान करावे. यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी जलदान किंवा तर्पण केल्याने देखील पितृदोष शांती मिळू शकते. जर श्राद्ध शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी. यावेळी ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. रात्रीच्या वेळी अन्नग्रहण न करता फक्त दूध प्यावं आणि उपवास ठेवावा. यामुळे ग्रहदोष शांत होतात असं सांगितलं जातं. शिवाय कौ कौटुंबिक सुखासाठी आणि विवाह बाधा निवारण्यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे जर विवाहात अडचणी येत असतील तर माघी पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचं सेवन करावं. मुलांच्या लग्नासाठी अडचणी येत असतील तर आईने चंद्रदेवाला केशरयुक्त दूध अर्पण करावं. यामुळे विवाहातील बाधा दूर होतात असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी महत्त्वाचा उपाय तो म्हणजे रात्री चंद्रप्रकाशात सुपारी, तांदूळ, साखर आणि पानफूल ठेवून नंतर ते पाण्यात विसर्जित करावे. चंद्रदेवाला नमस्कार करून हे सर्व साहित्य विसर्जित करावं. माघी पौर्णिमेला चांदीच्या भांड्यात पाणी ठेवल्याने देखील घरात सौभाग्य वाट वाढतं असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्यास शुभ फळ प्राप्ती होते असं म्हणतात. त्यामुळे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सुख शांती घेऊन येण्यास नक्कीच सुख शांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल. धन्यवाद.